मांडले आहेत. ही गोष्ट खरी आहे की दिग्रस शहरामध्ये अत्यंत धुमाकूळ झाला आहे. 3 एप्रिल 2012मध्ये जी विकास योजना मंजूर झाली होती त्या विकास योजनेच्या बाहेर जाऊन मोठ्या प्रमाणावर परस्परच आरक्षण बदलून टाकले. म्हणजे खेळाचं मैदान तर आपण मंत्रिमंडळासमोर गेल्याशिवाय त्याचं आरक्षण काढता येत नाही. दफनभूमीचं आरक्षणही काढण्याकरता आपल्याला खूप प्रोसेस करावी लागतं. बगीच्याचे आरक्षण काढता येत नाही, भाजी बाजाराचे आरक्षण काढता येत नाही. पण या ठिकाणी तेव्हाचा जो शेषराव टाले नावाचा मुख्याधिकारी होता त्यांनी सारे नियम तोडून, म्हणजे जे जे काही नियमाचा संपूर्ण उल्लंघन करते ते करून सर्व या ठिकाणी जमिनी अकृषिक केल्या आणि अकृषिक करून सर्व लेआउट पाडले गेले, लेआउट विकले गेले. पुढं त्यांनी एवढंच नाही तर जसं या ठिकाणी गायकवाडजींनी मांडलं आहे की ग्रीन झोनच्या जमिनी येलो बेल्ट करून त्या विकून टाकल्या. सर्व नंबर माझ्याकडे मोठं प्रकरण आहे, छोटं प्रकरण नाही आहे. त्यामुळं यामध्ये महसूल विभागाची जागा होती, ती जागा कधी रेल्वेला आपण दिली होती, रेल्वेने ती जागा परत केली महसूल विभागाला 18/4. ती जागासुद्धा संशयामध्ये आहे की त्या जागेमध्ये सुद्धा काही लेआउट गेला, कारण बाजूला त्यांची जागा लागून आहे, एक रहिवासी बेल्ट आहे, त्यानंतर रहिवासी जमीन आहे, त्यानंतर ही शासनाची जागा आहे, यामध्ये ते लेआउट आले आहेत. अशा ज्या तक्रारी माननीय आपले विधानसभा सदस्यांनी केल्या आहेत, मी या ठिकाणी आज याच्यात पूर्ण जर जायचं असेल तर फार मोठी चौकशी आहे आणि 3 खात्याला चौकशी करायला लागेल. एक विभागीय आयुक्त आमचे महसूलचे, त्यांना आमच्या सरकारी जागेमध्ये लेआउट टाकणे याची चौकशी करायला लागेल. बाकी प्रश्न हे नगरविकासचे आहेत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी एकदा त्यांच्याकडनं एक SIT गठीत करून, कारण याची SIT गठीत करावं लागेल, पोलिसांचा संबंध येतो आहे, गुन्हे दाखल करावे लागतील, कारण गुन्हे दाखल करावे लागतील, ही FIR आहे, हे पूर्ण फोर्जरी आहे, हे शासनाच्या सर्व नियमाचे भंग केले आहे. त्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगतो की महसूल खातं, नगरविकास खातं आणि गृह खातं या तीनही खात्याची एक SIT मी आजच माननीय मुख्यमंत्र्याकडे नस्ती पाठवतो आणि माननीय नगरविकास मंत्र्याकडे पाठवतो. याची संपूर्ण SIT चौकशी लावून ज्यांनी हा फ्रॉड केला ते सारे मुख्याधिकाऱ्यासहित आमचे अधिकारी महसूलचे असतील ते, आणि जे इथे माझ्याकडे यादीत आहे कोणी कोणी बदमाशी केली आहे ते सर्व त्याच्यामध्ये SITचा भाग करून, खूप लोक आहेत त्याच्यामध्ये 17-18 विकासक आहेत, ते सर्व विकासक आहेत, तर सर्वांना या SITचा भाग करू आणि तिन्ही विभागाचे अधिकारी हे चौकशी करतील आणि स्पेशल SIT तयार करून आपण यामध्ये पूर्ण चौकशी करून जे काही आता या ठिकाणी बदमाशी झाली आहे ते त्या ठिकाणी लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. आता आरक्षण तर तोडल्या गेले आहेत, लोक त्या ठिकाणी लेआउट टाकून बसलेले आहेत, त्यांचाही विचार करावा लागेल की ते आता ज्या लोकांनी जमिनी खरेदी केल्या, लेआउट खरेदी केलं, प्लॉट पाडले, प्लॉट विक्री झाले, पण निश्चित मात्र हा एक मोठा घोटाळा आहे, याची SIT मार्फत इन्क्वायरी आपण करू.
चला सुधीर भाऊ.
आज मंत्री महोदयांनी अतिशय उत्तर म्हणजे कार्यक्षमतेने आणि उत्तर समाधानकारक दिलं आहे. फक्त माझा एकच प्रश्न आहे मंत्री महोदयांना की याच्यातले किती अधिकारी कर्मचारी आत्ता कार्यरत आहे आणि कार्यरत असतील तर तुम्ही आज त्यांना निलंबित करणार आहात का? चौकशी SIT होत बसेल, कारण आपण सहजपणे म्हणाला नसती मी पाठवेन, आश्वासन नसती पाठवण्यापुरतं आहे, मंजूर करण्यापुरतं कुठं आहे तुमची SIT? म्हणजे उद्या जर ही SIT मंजूरच झाली नाही, आश्वासनाची पूर्तता होईल, नसती गेल्याचा आनंद होईल, पण नसती गेल्याने SIT लागणार नाही. म्हणून जे कार्यरत अधिकारी कर्मचारी आज आहेत त्यांना तुम्ही आत्ता सस्पेंड करणार आहात का, निलंबित करणार आहात का? मामला गंभीर आहे, तुम्ही एक कार्यक्षम मंत्री आहे, अशा इतक्या जबरदस्त मंत्र्यांकडून जबरदस्त उत्तर अपेक्षित आहे.
नाही, सुधीर भाऊचं म्हणणं बरोबर आहे की शेषराव टाले नावाचा इथला जो चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरनी सारा बदमाशा केल्या आहेत आणि आमचे महसूलचे अधिकारी यामध्ये आहे की नाही हे तर विभागीय आयुक्त ही चौकशी, कारण ते एक 18x4 जमीन आहे, ती महसूल खात्याची आहे, त्यावर लेआउट नाही असं आत्ता सांगताय, पण जर लेआउट निघालं तर आमचे अधिकारी दोषी निघतील. पण हा नगर विकास विभागाचा प्रश्न आहे पूर्णतः, त्यामुळं मी माननीय एकनाथजी शिंदे यांच्याशी आज संध्याकाळपर्यंत या अधिकाऱ्याला तर गुन्हा दाखल केलाच पाहिजे, या अधिकाऱ्याचं निलंबन केलं पाहिजे, या शासनात ठेवण्याच लायकीचा अधिकारी नाही आहे. इतकी परिस्थिती गंभीर आहे, इतकं वाईट करून ठेवलं आहे. म्हणजे नियम, एखाद्या अधिकाऱ्याने किती नियम तोडायचे तर सारेच नियम तोडलेले आहेत, एकही नियम असा नगरविकास खात्याचा नाही की ज्या अधिकाऱ्याने तोडला नाहीये. पण मी या ठिकाणी एवढंच सांगेल की माननीय एकनाथ शिंदेजी नगरविकास मंत्री आहे, त्यांच्याकडे आजच निलंबनाची मी नस्ती पाठवेल, यांची SIT चौकशी करण्याची आजच त्या ठिकाणी मंजूर मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवेल आणि सभागृह संपण्याच्या पूर्वी संपूर्ण या ठिकाणी काय काय चौकशा याच्यात लागल्या गेल्या आणि कुठपर्यंत परिस्थिती आहे, काय काय झाला आहे हे मी सभागृहाला त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन.
लक्षात एकच गोष्ट आणून देतो की उत्तर देताना निलंबन करण्याचा अधिकार मंत्री महोदयांना आहे. नगर विकास विभागाला प्रस्ताव पाठवण्याची आवश्यकता नाही. माझ्या एका लक्षवेधीवर महसूल विभागाचा अधिकारी होता, आदिवासी विभाग मंत्र्यांनी त्याला निलंबित केलं. आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की बावनकुळे साहेब जबरदस्त नेते आहे, विदर्भाचा वाघ आहे, आता महाराष्ट्राचे वाघ झाले आहे, तुम्ही निलंबित करा तर खरं प्रश्नाला योग्य समर्पक देईल आणि कोणी माईचा लाल यानंतर या ठिकाणी अशी हिंमत करणार नाही. क्रीडांगण म्हणजे त्या लहान मुलांच्या सुदृढतेचं लक्षण आहे. जर त्यांनी तिथं त्या ठिकाणी अन्याय केला तर मला वाटतं निलंबित करा, संपला विषय.
माननीय सुधीर भाऊच्या भावना आणि संजय गायकवाडजी या सर्वांच्या भावना लक्षात घेता मी या शेषराव टाले नावाचा अधिकारी जो आहे, ज्यांनी या संपूर्ण बदमाशा केला, त्यांना निलंबित करण्याचा या ठिकाणी आदेश काढू आणि याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण ही फौजदारी मामला आहे सर्व, त्याकरता सुद्धा आपण पुढची कारवाई करू.
उत्तर झालं ना, आता निलंबित केलं भाऊ, मंत्री महोदयांनी केलं निलंबित.
10 डिसेंबर 2010 ला इथे निर्णय झाला आहे 11 वाजून 15 मिनिटांनी. ज्या दिवशी निलंबनाचं उत्तर दिले जाईल त्याच दिवशी आदेश अंमलात आणला पाहिजे. अध्यक्षांनी निर्देश दिले आहे, तुम्ही एकदा पाहायचं असेल तर बघून घ्या. 10 डिसेंबर 2010. तर निलंबनाच्या आदेशाची अंमलबजावणी ही आजच झाली पाहिजे, कारण हे उत्तर या सभागृहामध्ये अध्यक्षांनी दिलेल्या निर्देशानुसार आहे.
येस,
फक्त एवढे आठवण करून देतो आणि पाहिजे असेल तारीख, वेळ, सेकंद देतो.
मंत्री महोदय,
हो अध्यक्ष महाराज, करतो.
ओके, चला शेवटचं. अरे झालं ना आता, एवढं चांगलं उत्तर दिलं ना,
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी निलंबनाच्या कारवाईची घोषणा केली, समर्पक उत्तर पण मला मिळालं, पण माझी अपेक्षा अशी आहे की जी SIT आपण नेमणार त्याचा टाइम बाउंड कार्यक्रम म्हणजे एका महिन्यात ही चौकशी पूर्ण करून सगळी कायदेशीर प्रक्रिया आपण पूर्ण करावी, गुन्हे दाखल करावे, अशी माझी मागणी आहे.
केलं
एक महिन्यात अध्यक्ष महोदय नाही होणार, 3 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय, तीनही विभाग आहे, महसूल आहे, नगरविकास आहे, गृह आहे, 3 महिन्यामध्ये पूर्ण चौकशी करू आणि या चौकशीची संपूर्ण कारवाई 3 महिन्यात पूर्ण करू.
ज्यांचं झालं, निलंबन केलंय.
हे जे सीओ आहे शेषराव टाले, हे मूर्तिजापूरले होते, एकदम वादग्रस्त भ्रष्टाचारी अधिकारी म्हणून याची ख्याती आहे. या अधिकाऱ्यानं परदेश दौरा करण्यासाठी परवानगी घ्यायला लागते शासनाची, बिना परवानगीचा त्यांनी परदेश दौरा केला, त्याची तक्रार सुद्धा आली, ते कारवाई झाली नाही. तर प्रदेश दौरा त्यांनी केला, याची जे संपत्ती आहे या संपत्तीचं चौकशी करून किती संपत्ती आहे हे पटलावर ठेवणार आहेत काय? त्या काळामध्ये यांनी परदेश दौरा केला, त्यासाठी ज्या ठेकेदारांनी याची तिकिटा काढल्या होत्या, म्हणजे आता ठेकेदाराच्या मार्फत तिकिटा काढून हा परदेशमध्ये गेला आणि बिना परवानगीचा गेला, त्याची सुद्धा चौकशी या निमित्ताने ते करणार आहेत काय? आणि त्यांनी केलेले सगळे लेआउट हे याच्यामध्ये असलेले सगळे अधिकारी, तो नुसतं एक निलंबित नाही, याला टर्मिनेट केलं पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी यानं कारनामे केलेले आहे आणि कोणी याला पाठराखा करते याच्यावरही सरकार जो कोणी याचा पाठराखा करत असेल त्याच्यावर कारवाई करणार आहे का? आणि जिथं जिथं यानं लेआउट केले आहे त्या सगळ्या लेआउटची चौकशी मंत्री महोदय करणार आहेत काय?
माननीय हरीश पिंपळेजींनी जे जे या ठिकाणी तक्रारी दिल्या सभागृहात, त्या सर्व तक्रारी घेऊन हाही तक्रारी SITचा भाग करू, संपूर्ण तक्रारी SITचा भाग करू.
हा, ते येणारच. चला, ओके, आता
हा जो संजय विजयकुमार बंग आणि ही 14 लोक आहेत यांनी शासनाची तर फसवणूक केली, परंतु जनतेचा प्रचंड पैसा लुटला आणि मग या सगळ्यांच्या संपत्तीची चौकशी सुद्धा मंत्री महोदयांनी लावावी अशी देखील माझी मागणी आहे.
आहे ते
माननीय अध्यक्ष महोदय, हे खरं आहे. संजय बंग, निखिल पाटील, दिनेश लड्डा, अजय मोदानी, विवेक भास्करवार, मोईन लतीफ, रवींद्र पाटील, रवींद्र बोकिनपल्लेवार, नारायण अस्वार, विद्या दुधे, स्वाती दुधे, चंद्रकांत राठी, आकाश राठी, विजयकांत राठी, पांडुरंग पाटील हे असे लोक आहेत. याच्यामध्ये या सर्वांची चौकशी करण्याकरता मी सांगितलं की तुम्ही ज्या ज्या तक्रारी द्याल आणि आज नाही उद्याही द्याल, SIT समोर तुम्हालाही त्या ठिकाणी आपण सांगू, हरीश पिंपळेलाही पाठवू.
SIT.
खरं तर हरीश पिंपळे ज्या तक्रारी देतील त्याही आपण SITचा भाग करू. या सर्व लोकांना SIT मध्ये आणू आणि सर्व चौकशा करू. कुठली चौकशी शिल्लक राहणार नाही.
Yes.
सर्व विभागाच्या चौकशा करू आणि यांच्याही मालमत्तेच्या चौकशा करू.
चला, पुढची लक्षवेधी. लक्षवेधी 3, प्रकाश भाऊ सोळंके.